मुंबईत पावसाचा नवा विक्रम. मुंबईत झालेल्या ऐतिहासिक पावसाची. ऑगस्ट सोळा, दोन हजार पंचवीस रोजी सकाळी गेल्या तेरा वर्षांतील ऑगस्ट महिन्यातील तिसरा मोठा पाऊस मुंबईत नोंदवला गेला. सांताक्रूझ वेधशाळेने चोवीस तासांत दोनशे पंचेचाळीस मिलीमीटरची विक्रमी नोंद केली. या मुसळधार पावसाने शहराची गती थांबवली आणि सामान्य जनजीवन पूर्णपणे विस्कळीत केले. हवामान विभागाने मुंबई, ठाणे आणि रायगडसाठी रेड अलर्ट जारी केला होता. या भयानक पावसाने अनेक भागांत हाहाकार माजवला, पण सर्वात दुःखद घटना Vikhroli तील वर्षानगरमध्ये घडली. इथे पावसामुळे पहाटे चारच्या सुमारास डोंगरावरून दरड कोसळली, ज्यात मिश्रा कुटुंबाचे घर ढिगाऱ्याखाली दाबले गेले. या भीषण दुर्घटनेत कुटुंबाचे प्रमुख सुरेश मिश्रा पन्नास आणि त्यांची मुलगी शालू मिश्रा एकोणीस यांचा मृत्यू झाला. त्यांची पत्नी आरती मिश्रा पंचेचाळीस आणि मुलगा ऋतुराज मिश्रा वीस गंभीर जखमी झाले असून घटनेनंतर जवळच्या अनेक कुटुंबांनाही सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. रस्त्यांवरही पाणी साचल्यामुळे वाहतूक पूर्णपणे थांबली. सायन पनवेल महामार्गावरही वाहनांची मोठी रांग लागली. मुंबई पोलिसांनी नागरिकांना घरातून बाहेर न पडण्याचे आवाहन केले होते. हा विक्रमी पाऊस पुन्हा एकदा मुंबईच्या ड्रेनेज सिस्टीमवर आणि आपत्कालीन व्यवस्थापनाच्या तयारीवर प्रश्नचिन्ह उभे करतो. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनाकडे ठोस योजना आहे का? ही वेळ आहे की सरकार आणि नागरिक दोघांनीही मिळून या आव्हानाचा सामना करावा.